नमस्कार, मी मेघा जगताप. BBM न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
जत तालुक्यातील 123 गावातील सर्व पोलीस पाटलांना जतमध्ये बोलवून तम्मनगौडा रवी पाटील युथ फाउंडेशनच्या वतीने आम्ही सत्कार करणार आहोत. महाराष्ट्र राज्यातील महायुती सरकारने पोलीस पाटलांना जे आतापर्यंत 6500 मानधन मिळत होतं, राज्याचे गृहमंत्री तथा उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी 6500 असलेले मानधन एकदम 15,000 करून सर्व पोलीस पाटलांना दिलासा दिलेला आहे. आणि ज्या 123 जत तालुक्यातील 123 गावातील पोलीस पाटील आहेत, पोलीस यायच्या अगोदर गावात घडलेली घटना किंवा गावच्या संरक्षणासाठी ते पोलीस पाटील कार्य करत आहेत, त्या पोलीस पाटलांना महायुती शासनाने न्याय मिळवून दिलेला आहे. अशा या सर्व 123 गावातील पोलीस पाटलांना जत विधानसभा प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील यांनी जतमध्ये बोलून त्यांची सदिच्छा शुभेच्छा देऊन त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा देऊन सत्कार करणार आहेत. येत्या 2-4 दिवसामध्ये त्यांचा आम्ही जत भाजपच्या वतीने सत्कार करणार आहोत. आणि जतमधील जे काही ठिकाणी रिक्त पोलीस पाटलांची पदे रिक्त आहेत, त्या रिक्त पोलीस पाटलांचे पदं भरण्यासाठी तम्मनगौडा रवी पाटील हे शासन दरबारी प्रयत्न करणार आहेत. आणि पोलीस पाटलांचं दर महिन्याला जतमध्ये एक पोलीस स्टेशनला त्यांचं बैठक असतं PIच्या अध्यक्षतेखाली, आणि त्या ठिकाणी त्यांना बसायला किंवा येण्या जाण्यासाठी जे खर्च होतो आणि बसायला त्या ठिकाणी त्यांना जागा नाही, आणि अशा सर्व पोलीस पाटलांना मिटिंग घेण्यासाठी जत शहरामध्ये एक पोलीस पाटील भवन व्हावं हे सर्व पोलीस पाटलांची इच्छा आहे आणि मागणी आहे. त्या मागणीनुसार जत विधानसभा निवडणूक प्रमुख तम्मनगौडा रवी पाटील हे आपल्या महायुती शासनाकडे देवेंद्र फडणवीस साहेबांच्याकडे पाठपुरावा करून प्रयत्न करणार आहेत. आणि येत्या काही दिवसात ते सर्व पोलीस पाटलांना या जत शहरामध्ये पोलीस पाटील भवन लवकरच आपल्याला सर्वांना दिसेल. आणि सर्व तालुक्यातील 123 गावातील सर्व पोलीस पाटलांना आमच्या भारतीय जनता पार्टीकडून विनंती आहे की येत्या 2 दिवसात त्यांचा सत्कार करणार आम्ही. सर्व पोलीस पाटलांनी येऊन आमच्या वार रूमला कार्यालय इथे येऊन, भाजप कार्यालय इथे येऊन त्यांनी सत्कार स्वीकारावा असं आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीने व तम्मनगौडा रवी पाटील यांच्या युथ फाउंडेशनच्या वतीने त्यांना आवाहन करत आहोत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.